अब्दुल सत्तारना सांगितलं होतं की मला एकदा निवडून द्या, मी ह्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणार आहे. आणि लोकांना वाटलं आता आपण दादासाहेबांना निवडून दिलं, किसनराव तात्याला निवडून दिलं, सांडूपाटाला निवडून दिलं, एखाद्या वेळेस सुरेश बनकरला पडला तर पडला, एकदा अब्दुल सत्तारला निवडूनच द्या, तो फार मोठे उद्योग आणणार आहे इथं. त्याच्यानंतर या मतदारसंघाची सुशिक्षित बेकारांची बेकारी दूर करणार आहे. त्याच्यानंतर त्यांना सांगले होते की व्यापार मोठ्या प्रमाणात व्यापार आणणार आहे, इथं व्यापाऱ्याला सुख मिळणार आहे, महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी उद्योग आणणार आहे. असं स्वप्न रंगत होता की त्याला फेस येत होता, इथला बोलत होता बडा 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 बडा. मी तर कधी भाषण ऐकलं नाही, पण कोणाला ऐकलं तर तुम्हाला माहिती आहे. 2009 गेलं, 14 आलं, 14ला म्हणे अशा खंडात मक्का चांगली पिकते आपली इथं, अशा खंडात मोठा उद्योग आपल्याला इथं उभारायचा आहे. आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की विखे पाटलाच्या हाताने जिनिंग प्रेसिंग मध्ये उद्घाटन केलं, गेला उद्योग. मग म्हणे मला कापूस जास्त पिकतो, त्याचा उद्योग आपल्याला प्रक्रिया करणारा उद्योग आणायचा आहे, केलं उद्घाटन, गेली कापूस प्रक्रिया, शिरपूर पॅटर्न. त्याच्यानंतर 19ला म्हणे आता मला ते कापसात झालं, 24ला म्हटलं आता मिरची ते पिकू राहिले लोक आता इथं, आणि आता मिरचीवर प्रक्रिया करायला उद्योग आणायचा आहे. केलं दुसऱ्याच्या शेतात उद्घाटन, तो माणूस परिचय माझ्या शेतात करून उद्घाटन केलं म्हणून, त्याला हे माहित नाही कोणाची जागा आहे म्हणून गेला तो प्रक्रिया प्रक्रिया. म्हणजे काही ना काही स्वप्न दाखवायचं, लोकांना वाटलं म्हणजे मक्काचं फार मोठा आता हे येणार आहे, नंतर कापसाचं येणार आहे, आता मिरचीच येणार आहे, आता त्याला मिरची लावायचं काम आपल्याला करायचं आहे. 20 तारखेला काय उद्योग आला आपल्या मतदारसंघात सांगा बरं एखादा. जे उद्योग होते त्याच्यावर मोर्चे काढायला लावले, जे उद्योग बंद पाडले, जे आता बाकीचे प्रक्रिया करणारे उद्योग होते त्या बंद करून टाकल्या, आणि आता म्हणतो मला उद्योग उभारायचे. आणि काय म्हणतो लोकांसमोर जाऊन की मला जातीकडे पाहून मतदान नका करू, माझ्या समाजाकडे पाहून नका मतदान करू, माझ्या विकासाकडे पाहून मतदान करा. काय विकास केला सांग बाबा. हा जो रोड आहे हा कोणा बनवला त्यालाही माहिती, मलाही माहिती. हा चंद्रकांत दादा पाटील मंत्री होते, बांधकाम मंत्री, बरोबर आहे. त्यांनी शिवूरपासून हा रोड याच्या केंद्राचा रोड आहे, संभाजीनगर ते जळगाव हा केंद्राचा रोड आहे, बुलढाणा ते अजिंठा हा केंद्राचा रोड आहे. जेवढे जेवढे काम आहे तेवढे केंद्राचे, पाणी पुरवठा योजना केंद्राची आहे. आणि या महाराष्ट्रात सगळे 288 मतदारसंघात आहे, आपल्या मतदारसंघात नाही. आणि म्हणतो मग वेगळा काय विकास आहे? एखादा सभागृह दिलं त्याला विकास म्हणते का?
एखादी गल्लीला रोड कॉन्क्रीट तिथं त्याचा निधी देणार आहे. सरपंच विकास करतो आपल्या गावात, हे बोराडे नाही विकास केला भरपूर. त्याच्या याच्यात तर पाणी आणलं ना दोघांना म्हणून तिकडून याच्याहून पाल होतून जोरात. हा, आपण तर त्यावेळेस लोणीकर साहेब मंत्री होते त्यावेळेस आणलं उद्घाटन झालं इथलं, बरोबर आहे नाही हो? यांना विकास केला. अरे बाबा, एखादा मोठा असा उद्योग पाहिजे होता की बाबा जनतेच्या नजरात भरासारखा. काय केलं? उद्योग केला होता नाही, त्यांना एक काम केलं की बाबा 70 एकर जमीन लोकांची लाटली आणि 600 कोटीचा हॉस्पिटल आहे म्हणजे आता हा त्याचा विकास आहे स्वतःचा. त्याच्यानंतर ते ईदगाच्या पाठीमाग 100 तुमच्याच भागाच्या जमिनी तुम्हाला माहित असेल ना माझ्यापेक्षा, तुम्ही हौशा होणार करू, खरं असेल तर बोला, नाहीतर चूक असेल तर चूक म्हणा. तुमच्या शिवाला शिवे का नाही? मी खोटं बोलालो का? तिथं तिथे काही संबंध होता का? एखादा गुंठा जमीन होती का 10 वर्ष 15 वर्षापूर्वी होती का? बरोबर आहे का नाही? सगळ्या जमिनी घेऊन लावल्या का नाही? तुमच्याच लोकांच्या घेऊन लावल्या का नाही? मग कुठून निवडायला पैसे? आपल्या कार्यालयासमोर त्यांना मोठं लाट घेरलं इकडून तिकडून, जसं काही मंगल कार्यालय बांधलं लोक, त्या मंगल कार्यालय काय होते? तो एक विकास आहे. प्रत्येक गावात हे तुमच्या गावात शाळा बांधलेली पोरगा एखादा तिथं, तो एक विकास, पण प्रॉपर्टी झाली ना. काळा पैसा पांढरा कसा करायचा हा त्याचा धंदा आहे. संस्थेच्या नावावर जमिनी घ्यायच्या, पडू द्यायच्या. तेव्हा किती किंमत होती ना, आता किंमत किती त्याची? हे तर झालं का नाही? पैसे तर वाढू लागले ना. आपल्या मतदारसंघात कमीत कमी 100 ठिकाणी असं करून ठेवलं. आणि त्या शाळा काय पोरं शिकत नाही, मास्तर लोक तर रुमालाच वाटायला आहे आणि पैसे वाटायला आहे. तिथं काय चालतं रात्रीचं? चला शाळेवर दारू प्यायला, चला शाळेवर मटणं खायला. याच्यासाठी शाळा आहे का? या यो विकास त्याचा आहे. विकास व्यापाऱ्याला मी चांगलं मानेल, व्यापारपेठ वाढवायची आपल्याला आणि दुश्मनी काढासाठी त्या जळगाव.